नमस्कार मित्रांनो, अन्नदान सेवा समिती व ते करत असलेले कार्य याविषयी आम्ही आपल्याला एक शॉर्ट व्हिडिओ दाखवली होती. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अनसिंग गावातील कोट्याधीश मंडळी इथे अगदी सामान्य माणसांप्रमाणे माऊलीची म्हणजेच वारकऱ्यांची सेवा करताना इथे दिसत आहेत. ही सगळी माणसं आपल्याला डोक्याला पटका बांधून दिसणारी ही अनसिंग गावातील अतिशय संपन्न व्यक्तिमत्व आहेत, जी इथे अगदी सामान्यांप्रमाणे इथे आलेल्या आणि पायी चालणाऱ्या, अनवाणी चालणाऱ्या वारकऱ्यांची आपल्या श्रमाने, आपल्या धनाने, आपल्याला वेळेने सेवा करण्यासाठी इथे तत्पर आहेत. आणि हे कार्य आजचं किंवा उद्याचं नसून हे गेली 25 वर्ष सतत चाललेलं कार्य आहे. अन्नदान सेवा समिती ही अनसिंगपासून आपल्या वारीला सुरुवात करते, ते देहू आळंदी करत करत ते माऊलीच्या पालखीसोबत पंढरपूरपर्यंत चालतात आणि ठिकठिकाणी मुक्काम करून ते अशा प्रकारे अन्नदानाची सेवा करतात. चला ऐकूया आपण त्यांच्या गोड आवाजातील भजने.
गोविंद राधे गोविंद, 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 गोविंद राधे गोविंद.
मुखाने राम नाम बोला,
मुखाने राम नाम बोला,
मुखाने राम नाम बोला,
मुखाने राम नाम बोला.
मार्गे हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
वाटे हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
वाटे हळूहळू.
मित्रांनो, ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता चालणारी ही मंडळी, विठुरायाच्या दर्शनासाठी आसुसलेली, आसावलेली ही मंडळी म्हणजे वारकरी. मित्रांनो, संत तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात की भेटी लागे जीवा लागलेसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे, सासुराच्या मुळी लेकी आसावली, तैसी माझी गत झाली देवा. म्हणजेच सासुराला जाण्यासाठी जशी माहेरी जाण्यासाठी जशी सासूरवाशीन लेक आसावलेली असते आणि जी दिवाळीची वाट बघते की भाऊबीजेला मला माझ्या माहेरी जाता येईल, दिवाळीला माझ्या माहेरी जाता येईल, तशी ही जी वारकरी मंडळी आहे ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीची वाट पाहते ते पंढरपुराला जाण्यासाठी. तर ही सर्व हा जो घोळका आहे, हा जो जनसमुदाय आहे, कोटी कोटी लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खेड्यापाड्यातून हे चालत आहेत ते एकाच आशेने, ते म्हणजे विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपुराकडे. आणि हेच कार्य अन्नदान सेवा समिती तसेच नाशिकची समिती, त्यांच्यासोबत असणारी समिती हे कार्य करत आहे. आपण पाहू शकता हा जनसमुदाय पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी अविरत सतत आपलं पाऊल पुढे टाकत आहे. धन्य धन्य वारकरी आणि धन्य धन्य अन्नदान सेवा समिती जी या वारकऱ्यांना आपली क्षुधा भागवण्यासाठी सतत आणि अविरत गेली 25 वर्ष मदत करतायत. वारी म्हणजे आनंद सोहळा असतो. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग असं संत तुकाराम महाराज जे अभंगामध्ये म्हणतात त्याचा प्रत्यय हा वारीला गेल्याशिवाय येत नाही. या वारीमध्ये जो आनंद आहे तो इतर कशातही नाही आणि म्हणून हे वारकरी अखंड अविरतपणे चालत आहेत पंढरीच्या दिशेने. आणि त्यासोबतच या वारकऱ्यांची क्षुधा भागवण्यासाठी त्यांच्यासोबत आपलं वाहन घेऊन तत्पर आहे ऊन वारा पाऊस सहन करत अन्नदान सेवा समिती. अगदी रेनकोट घालून हे समितीचे सदस्य वारकऱ्यांची क्षुधा भागवण्याचं काम करतायत. मित्रांनो, आता तुम्हाला वाटेल की ही अन्नदान सेवा समिती दिवसभर अशा प्रकारे जेवण बनवते, जेवण वाढते, म्हणजे हे रात्रीचे मस्तपैकी आराम करत असतील किंवा ढाराढोर झोपत असतील, तर असं अजिबात नाही. रात्रीसुद्धा आनंद घेतात भजनाचा.
माझी लागू दे गोडी, भक्ती माझी भोळी भाबडी, भक्ती माझी भोळी भाबडी.
ही पहा त्यांची रात्र कशी जाते. इथं भजनाचा आनंद घेत सगळेजण टिकून बसलेले आहेत आणि भजन सुरू आहे, गाणं सुरू आहे देवाचं, माझ्या विठुरायाचं.
विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल नाम तुझे सांगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले.
तुझ्या नामाचा होतो गजर, तुझ्या नामाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार, दुमदुमला देवा तुझा दरबार. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले,
मित्रांनो, अन्नदान सेवा समितीच्या या कार्याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्याला कमेंट करायची वाटली, आवडलं हे कार्य तर रामकृष्ण हरी नक्की लिहा.
ऐकता मन माझे रमले.
धन्यवाद.